तर नमस्कार मित्रांनो, मी शिवम पाटील. आज आपण चाललेलो आहे पिसारे अड्ड्यामध्ये. भरपूर मोठा अड्डा आहे आणि बघू आणि आज सर्व आपण बैले दाखवू आणि सुट्टीवरचा थरार दाखवण्याचा प्रयत्न करू. चला, समोर बघतो आपण तळोजाकरांचा विमान आज आलेलं आहे. मित्रांनो, समोर बघतो आपण खुटारीचा सोन्या. सोन्याच्या शर्यत जमलेले आहे बघा. समोर बघतो आपण पिस्तूल, आदईचा पब्लिक किंग. समोर मित्रांनो, समोर बघतो आपण भुंगा आणि सोन्या पडणार आहे खुटारीत आज एकत्र. बघू गाडी कसा वेग लागतो तो. समोर बघतो आपण मेहरबान. मेहरबानची शर्यत जमलेली आहे, खालचे आलेलं आहे. समोर बघतो आपण लक्ष, लक्षाची शर्यत जमलेली आहे.